राघवला कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणीचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटानाया, भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा,
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. जय भवानी,
जय शिवाजी.
हॅलो. काय बुवांचा आमच्या असा की आरडलंय आधी. गावात कोंबडी असता, कोंबडी गावची कवाड याक घालता, पण आरड जगभर तिची, आरड एवढी तिची जगभर ना, कवाड एकच घालणार, क क क क क क क क 1 2 3 4 5 6 7 8. हा तसं या बुवाचा किती बोलता म्हणजे रे बाबा बा, म्हणजे तो ना आज असं हरमळलेच असते, जे त्यांका असा वाटला की आज काय करू आणि काय नको. हॅलो, जरा आवाज जरा वाढू ना प्लीज जरा. काय बुवा लाईव्ह भारी या, आणि काहीतरी आपल्यावर निर्बंध असत, काहीतरी निर्बंध. बुवानी बराच वेळा म्हटलं नाही बुवा अकडे बघा अकडे बघा, पण एक नियम त्याच्यात असो आज सिंधुदुर्ग आमच्या परिषदेचो की एक बुवा बोलताना दुसऱ्या बुवान बोलायचा नाही, म्हणून मी गप्प आहे नाही का. असा नाही जशी त्याची काय बुवा महाराष्ट्रात गीत तुम्ही जर सादर केला तुम्ही का वाईट म्हणत नाही, पण जरा यूट्यूबला तर येताला तर ऐका जरा बुवा कसा म्हटला असता, म्हणजे वाईट नाही, मी पण काय तेवढं पट्टीचो गायक नाही, फुटपट्टीचो तसं नाही, पण बुवा काय काहीतरी काहीतरी लिमिट आहे ना बुवा, किती बोलावं काय. बाकी या का त्यांचा चष्म्याचा त्यांका लय लागला, चष्म्यावर तो जोक मारले त्यांच्या ना, म्हणजे माणसाक कधी झोमता माऊली, माणसाक राग कधी येता की खरा असल्यार, त्या खरा बोलायचा त्यांका लागला. किती वेळा माणसानं त्या चष्म्याचा माका सांगल्या, चष्मो लावतो तो शेजारी शेजारी किती वेळ वेळ लय कमी यावं, पण जेवढा जमा तेवढा आपल्या रेटून नेऊ गया. आता गेले काय ते आधी बघा मी बसले बघ काय जेवतात कर्म ह्या मग हो यावा यावा आता इकडे वर यावा लवकर, थांबायचंच नाही. बघा मी उठलोय, येवा कसा काढतोय कांदा यावाकडे वर जरा.
मग आले नी की म्हणालो काहीतरी बोलायचं ना. आता हो पहिल्यापासून म्हणतं जय महाराष्ट्र, काय दा जय शिवाजी जय भवानी, आणि नंतर आम्ही भक्कसमध्ये म्हणता हो काहीतरी खावा फणसाची भाजी, म्हणजे फणसाची आठवण झाली तर बुवान तो पॉईंट पकडला. पण बोलता बोलता बुवा म्हणान काय केलं माहिती हा, साधू संतांनी सांगितलं आहे की ही धनरेषा असा की तुम्ही टाळी वाजवलास की धनरेषा वाढणार, पण ता खोटा असा बुवांनी म्हटलं नाही मगाशी. साधू संतांचा कधी खोटा काय हो? भंग नाही नाव ठेविले अभंग, नाही काय बुवा? तुकारामाची गाथा ना बाडव्याने पाण्यात बुडवली पण ती तरली. साधू संतांची अभंगवाणी कधी ना कायम, म्हणजे साधू संतांचे जे विचार त्यांच्या मुखात ना जाईला तर सूर्यचंद्र तारे असंपर्यंत तर कायम असणार बुवा. खोटा म्हणायचा नाही. तुमचंच बोलणं म्हणजे तुम्ही सांगला असतात, बाकी काय नाही. म्हणजे माका ते वाईट तसे बोलले नाहीत आज आणि बोलणार पण नाही ते. पण बुवा एकदा काय म्हणजे माझे दोस्त बघा आणि 15 वर्षाची दोस्ती आहे, पण एकदा ज्यावेळी आपण रणांगणात बुवा उतरताव ना बुवा, जेव्हा आपण रणांगणात आज डबल बारी भजनाचा जंगी सामना म्हटल्यानंतर तुम्ही माझे प्रतिस्पर्धी आहात, नाही काय? आज कोण कोणाचं नाही हा. अर्जुन रडत म्हणजे लढता लढता तो सांगायचं माझे सगळे सोयरे होत, पण कृष्णा सांगणार मार समोरच्या मार, नाही मारलं तर तुका ते मारतले. ही जर रणांगणावर आपण उतरल्यानंतर म्हणून काय म्हणतोय तुझ्यासाठी एक सांगतोय बुवा, मैफिल जंग में आया है तो दोस्ती नहीं देखा करे, मैफिल जंग में आया है तो दोस्ती नहीं देखा करे, भले हमसे दुश्मनी हो जाए हमें हराने की पूरी कोशिश करे. भजन की दुश्मनी भजन में रहेगी, बाहर उसका क्या मतलब. भजन की दुश्मनी भजन में रहेगी, बाहर उसका क्या मतलब. और ये सुनने वालों का दिल बह न जाए तो भजन करने से क्या मतलब, भजन करने से क्या मतलब, भजन करने से क्या मतलब. बरं, त्यांचे मुद्दे तेवढे क्लिअर करते, मग गाणी थोडी म्हणून पटकन गजराकडे वळणार, जास्त नाही, कारण माका वाटतं पावणे 1ची शेवटची डोंबिवली जाणारी गाडी आहे. बघूया काय त्या याच झाला विषय बुवा. दुसरी गोष्ट, इंटरव्ह्यू सांगल्याने बुवानी म्हणाले 1942 साली चळवळ चालू झाली आणि 1947 जन्म झालो. खय खय लक्ष काय तुमचं? हा ह्यो वय या चळवळ करूचो. हा केसांका डांबर लावलास म्हणून का तुम्ही एकदम तरुण नाही आहात चळवळ करू? हो, आता ह्यो इंटरव्ह्यू तरी सांगले नाही बुवानी, असं आता इंटरव्ह्यू हा काय हो? खरं सांग. ए ताई तू माका सांग, आता इंटरव्ह्यू कसं होता? प्रतीक, ओ प्रतीक, छे नाही विसरले बघा. आता जो इंटरव्ह्यू ऑनलाईन हा, बरोबर हा, ऑनलाईन सगळं पाठवलं जातं सटासट आणि फटाफट. आता कोण नाही I am coming आणि गोईंग. होय, कमिंग गोईंग काय नाही, तो इंटरव्ह्यू जो गायल्यापासून बंद करून टाका, तो शेळेल होतो.
होय, काय सांगलं नको त्या काहीतरी सांगतात माका. इंटरव्ह्यू बिंटरव्ह्यू आता ऑनलाईन होतात बुवा, बरोबर की नाही माऊली? इंटरव्ह्यू ऑनलाईन असं नाही आता. आता आपण जमान्याबरोबर आपण बदलत गेलं पाहिजे, नाही का बुवा? आणि तसं माणूस आहे ना एकदम, म्हणजे तसं एकच तुमका सांगतो, तसो माणूस मगाशी सांगल्यान काय, मालवणी जत्रेत खाजा इला, बंगाली खाजा, मालवणी खाजा आणि काय बांगडे हत, सुके बांगडे हत, गोलमो हा, काय काय सांगल्यान. पण ह्यो माणूस तुमका सांगल्यान घ्यावा म्हणून, पण आपण काय घेणार नाही. आपण फक्त सांगणार आणि लाळ घोटीत राहणार. वडे सागोती म्हणताना चार वेळा लाळ तोंड आतमध्ये घेतल्यान, समजला? आपण काय घेणार? एक नंबर कंजूस माणूस असा झाला. मागे बघा काय झाला माहिती आहे? चार मित्र, यांचे चार मित्र यांच्या घराकडे गेले. कुडतरकर बुवांकडे चार मित्र घराकडे गेले. घराकडे गेल्यानंतर बायकोक आपल्या सांगतात, आमच्या वहिनीक सांगतात, गो माझे जीवस्त कंठस काय, हा माझे मित्र इलेत, एकदम माझे सख्खे मित्र इले चार, काय करशील त्यांका, त्यांका काय करून घालशील आज? म्हणाली पुरणपोळी करून घाल. काय पुरणपोळी कर. आमची वहिनी म्हणता पुरणपोळी करू, पुरणपोळी घरात हा काय म्हणजे काय नाही आता सांग घरात. म्हणता एवढो मी कुडतरकर बुवा भजन सम्राट, काय नाही आता सांग. तिना चालू केल्या पुरणपोळी करू, घरात काही एक नाही. सांगते तुमका काय नाही, डाळ नाही, मैदो नाही, गूळ नाही, डालडा नाही, पुरणपोळी करू कशी? म्हणता एवढा काहीच नाही घरात, मग घरात हा तरी काय? मला शिरो करून घाल, त्यांका शिरो करून घाल. वहिनीने आमच्या चालू केल्या, रवो नाय, साखर नाय, दूध नाय, मनुका नाय, डालडा नाय, रवो करू कसो? म्हणता आता चाय तरी त्यांका करून घाल, चाय तरी दे त्यांका. चाय करू कशी म्हणाली वहिनी, ता पण काय नाही. म्हणता साखर नाय, पावडर नाय, पाणी नाय, दूध नाय, चाय करू कशी? हो भडकलो एकदम. म्हणता एवढा सगळ्या घरात नाही, तू माका सांगलंच नाही. झाला दोघांचा खणखणीत भांडण चालू झाला. आजी जबरदस्त भांडण चालू झाला. भांडण चालू झाला म्हणताना एवढा शिकेक भांडण पोचला की बुवानी धरल्याने आमच्या वहिनीची या खाटकन कानाखाली मारून दिले. साटकन मारून दिल्याबरोबर कशी तुम्ही तरी होतास, साटकन मारून दिल्याने, साटकन मारून दिल्याबरोबर आमची वहिनी लागली रडाक हो. वहिनी रडाक लागली, जोरदार भांडण चालू झाला. तेव्हा ते चार मित्र इले होते ना, चार मित्र, ते म्हणाले यांचा आता जोरदार भांडण झाला, आपण गेलेला बरा. आणि ते आपले जसे इल्ले तसे त्यांनी आपली वाट धरली आणि बाहेर गेले. जाऊ गेल्याबरोबर हे गेले आणि म्हणतात, काय ग तुला लागलं काय ग, जोरात मारली काय ग मी? ती म्हणता होय तर जोरात मारलास तर.
नाही गो, तुका मी खरोखर मारलेलं नाही, मी खोटा खोटा तुका मारलेलं आहे. वहिनी आमची म्हणता, मी तरी काही खरा खरा रडत होतोय, मी पण खोटा खोटाच रडत होतोय. तितक्या ते चार मित्र गेले होते ना, ते परत इले आणि म्हणतात, आम्ही तरी काही खरे खरे बाहेर गेला, तुझा भांडण सपोपर्यंत. हा बाई, आता सांगायचा लागता सध्या. हाय तर इंटरव्ह्यू फिंटरव्ह्यू खायचा काय आणला शा शेळलेला आता सगळा समजला. इसवी सन 2001मध्ये मारलेले जोगत मी ते आहे you know international. माझ्या इंग्लिशच्या नादाक लागा नको तुम्ही, समजला इंग्लिश. हां, मागे एक फॉरेनर येलो माझ्यावर इंग्लिश बोलाक आणि गदा गदा बोलाक लागलो. समजला एक फॉरेनर आणि एकदम अंगारे जोग लागलो. मी म्हणलंय, "Don't touch my body." माझ्या अंगारे चिलो तो इंग्लिशमध्ये बोलत. म्हटलं, "Don't touch my body, नाही तर खेचीन तुझी नाडी." म्हटला, तुका आता येळ नाही माझ्याकडे, समजला ना. बरं, बाकी बरा सांगल्यान. बाकी त्या आजी त्या सुनेंचा काहीतरी सांगल्यान ना, नाव घेताना नाव अशी घेतं. हां, आली बघा, आली लग्नांची सराय. आपण पहिली जी लग्न व्हायची पहिली, हां हाय आपण बोललेच काय तुमका आता आठवला, लय उशिरा आठवला तुमका. लय लग्न, पण सध्या लग्न कमी आहे. तुमका काय आठवतात काय हो दिवाळीपासून लग्न केलेले? हाय, सध्या लग्नाच कमी झाली होत काय ती प्रतीक. हा हो, काय सध्या चिरागाल ती लग्नाच होत नाहीत कोणाची. आणि काय झाला कळत नाही सध्या बाबानू. खरोखर लग्नाचं जरी असं शब्द म्हटले लगीन तरी नाही झालेल्यांका बरासा वाटता, समजलं ना लगीन. आणि जे जे म्हणजे अरेंज मॅरेजवाले आहेत ते जरा ठीक होत, पण लव्ह मॅरेज करून जे प्रतीक, लव्ह मॅरेज करून जे, अरे बाबा, तू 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 माझ्या बाबा जीवाक लावून घेऊ नको भावा, जीवाक लावून घेऊ नको. पण काय काय लव्ह मॅरेजवाल्यांची, तुझी नाही हा, काय काय लव्ह मॅरेजवाल्यांची अशी तरा ना, अशी तरा लव्ह मॅरेजवाल्यांची की निसते बघा टीव्हीचो आवाज वाढवतो, बायको भांडण करता म्हणून टीव्हीचो आवाज वाढवतो आणि पाटल्या दाराक जाऊन ना मोरयेत गपचूप भांडी घासतो. लय परिस्थिती वाईट चालली आहे माझ्या बाबानू. <laughs> असा ते लय मजा. पण बुवानी नावा सांगले नाही. पण बघा त्या दिवशी ना आमच्या तिकडे बाजूच्या गावात ना तुमका सांगाव लगीन झाला आणि त्या साशीन वरात दिल्याबरोबर साशीन बघा अशा साशीन असं कसल्यान कमर आणि म्हणता, ग ग ग ग ग शेंडे बरासा नाव घे आणि आत ये, बरासा नाव घे. हा, तर ती आपल्या नवऱ्याक विचारता, लव्ह मॅरेज विचारता, हे नवऱ्याक आता अरे तुरेच हे सध्या काय नावा घेतील काय नाही, कोण पिल्लू म्हणता, कोण बाबू म्हणता, कोण सोनिया. सोनिया माझा काय ता, माझा कबूतर ता, ह्या पण आली म्हणायला लागली आहेत. हा म्हणजे बघा, म्हणजे अशी सध्या नावं आहे. तर ती म्हणता ते इथे हे नाव कसलं, तर म्हणाला तुका व्हॉट्सअपवर 4-5 नावं पाठवले ना, तर ती म्हणायची होत काय, तर तिनं आपला नाव घेऊन चालू केलं. आणि कोणी तिनं आपला सुनील मॉडर्न सून नाव घेऊन चालू केलं. आणि काय नाव घेता, शंकराच्या पिंडीवरती बेल वाहते वाकून, शंकराच्या पिंडीवरती बेल वाहते वाकून. एवढा करून दाखव बघूया, वाकून करून दाखव बघूया, एवढाच करा. ती म्हणता गो गो गो, हायता नाव घेऊ नको. म्हणता 50 वर्षापूर्वी ह्याच नाव घेतलंय, वाकून वाकून आयुष्यभर भांडी घासतंय वाकून. दुसरा काहीतरी घे, दुसरा काहीतरी घे. सुनील म्हणता दुसरा घे हो. तिने म्हटलं भाजीच भाजी मेथीची, एवढा ची करून दाखव काय होईल ता बघ. 4 तारीख पासून कंटिन्यू होय. भाजीच भाजी मेथीची. सासू म्हणता गो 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 गपरो, मेथीची आठवण काढू नको, आयुष्यभर तुझ्या सासऱ्यान माका मेथीची भाजीच घातल्या, कधी नाही काय गुलाबजामुन दिल्यानच नाही, रस कधी गळलोच. भाजी भाजी मेथीची गुलाबजामचो पाक कसलो असता काय माहीतच नाही म्हणाली. आता म्हणाली काय घेतोय, ती पण इली पॅटर्न सून. ती म्हणता होय काय, आता सासूबाई आता काय नाव घेतं ते ऐका. काय आता काय नाव घेते ते ऐका. ती म्हणता कडू कडू कारलं, क्या बात आहे, कडू कडू कारलं सासूबाईला चारलं, कडू कडू कारलं सासूबाईला चारलं, अमुक अमुक नावाचं नाव घेते सासूबाई तुमचं आता आयुष्य सरलं. आता सुनेका काय सांगशात, काय खरा नाही राहुला बाबानू, लग्न न झालेले तुम्ही खरोखर आणि लग्न झालेले पण काय खरा नाही, कारण तो जमानाच वेगळं होतो. म्हणून म्हणतोय माझा माझा आणि यमाचा खजा बुवा काय. पण तसं आमच्या सिंधुदुर्गात म्हणजे खायची आपली मराठी जी महिला आहेत ना, मराठी महिला त्या तसं मागे हटणार नाही महाराज. मराठी म्हणजे बायका जे आहेत ना, ते काय म्हणणार आहे, काय म्हणणार, मी म्हणते ताच खरा, मी म्हणान ताच ताच खरा. आणि ह्यो जो महिला म्हणतात ना, ह्या मतार मी ठाम आहे. तुमचं मत काय माहीत नाही. बायका म्हणताले मी म्हणान ताच खरा. मागे असा झाला, मागे ना असा झाला, कणकवलीच्या बाजारात दोन मैत्रिणी भेटल्यो. किती? दोन मैत्रिणी. फटाफट घेणार आणि गजर घेणार हा. दोन मैत्रिणी भेटले. आता ह्याच्यात जर कोणाची नावं असतील तर त्यांनी वाईट वाटून घ्यायची नाही. एकाचं नाव आशा, कोण नाही ना असा, आणि दुसऱ्याचं नाव उषा. आता मुंबईवाली होती ती कोण? आशा. हा, आणि गावची होती ती उषा. असा देव काय या काय हा? असा नाही. तर बघा, दोघा जण कणकवलीच्या बाजारात, कणकवलीच्या ST स्टँडच्या बाहेर बाजारात ना अशी भेटली हो. भेटली म्हणजे कशी, अशी ती अकडे बघता, ती अकडे बघता आणि दानकन जी आपटली. ती म्हणता, "आशा तू?" गावची म्हणता, "उषा तू?" वा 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 म्हणता. तेव्हा ती मुंबईची आशा, मुंबईची आशा ती म्हणते, "अगं उषा, तुमच्या गावाला लय गरम होतं ग, किती हा उकाडा." मुंबईसून इली काय ती भाषा बोलतली ती वाईच तरी, बरोबर की नाही हो? बरोबर हा, वाईच तरी बोलतली. "तुमच्या गावाला किती गरम होतं ग." होय म्हणाले, आता वाईच वाईच होक लागला, आता काय चालता. तर ठीक आहे म्हणाली. दोघांचा चालला, बोलणं चालला. मी आता गणपतीला आले, गणपती आहे ना गावाला, हरताळकेचा दिवस, गणपतीला आले, वर्सल आहे ना माझी गावा, गणपती वर्सल असतं माहिती आहे ना तुमका सगळ्यांका? वर्सलला आले हो. आणि मग ती म्हणता, माझ्याबरोबर सगळे आले. म्हणाले, हे बघ, ओ पुढे वा म्हणे, बाबू पुढे ये. नवऱ्याक बाबू म्हणा ती, पुढे ये. म्हणाले, मी तुला ओळख करून देते, माझ्या परिवाराची, फॅमिलीची ओळख. हं? ओळख नाही ना. म्हणाले, हे माझे मिस्टर, हे माझे मिस्टर, मी त्यांची वाईफ. मी कोण? त्यांची वाईफ. आणि हा आमचा बॉय, पोरगो होतो, हा आमचा बॉय. गावची एवढं ऐकान घेतो, गावची आमची तकडची मालवणची ऐकान घेत. ती म्हणता, होय गो होय, तुका काहीतरी दाखवूकच वया. होय, म्हणजे हे तुझे मिस्टर, ही तू का ती तुझी वाईफ आणि ह्यो म्हणालो कोण? बॉय. हकडे म्हणता, हो, हकडे वा जरा, नवऱ्याक सांगलं तिच्या, हकडे वा. उषा गावची म्हणाले, हे गो गो, बघून घे, बघून गो. हे माझे मीटर, हे माझे मीटर, मी त्यांची वायर. आणि झिलाक पुढे करताना सांगता, हे आमचा बिल.
बुवा बोलासारखेच नाही काय समजलं बुवा. तर काय बुवा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण त्या राज्यामध्ये राहतो नाही का, आणि आपण मर्द मराठे म्हणून म्हणतोय काय, अंधाराची भीती नाही, अंधाराची भीती नाही, आभाळाची साथ आहे. अंधाराची भीती नाही, आभाळाची साथ आहे. मोडेन पण वागणार नाही, मोडेन पण वागणार नाही. मर्द मराठ्याची जात आहे, मर्द मराठ्याची जात आहे, मर्द मराठ्याची जात आहे. जनता सेवा संघाबद्दल सांगायचं म्हटलं तर जय भवानी, हर हर हर.
जय शिवाजी महादेव.
शाबास. दगडाला पिसून मैदानही झाला, दगडाला पिसून मैदानही झाला. आणि या जनता सेवा संघाकडे वाईट नजरेने बघणारा पैदा नाही झाला, पैदा नाही झाला आणि पैदा नाही झाला. म्हणून त्या छत्रपती शिवाजी महाराजांवर एक गाणं म्हणतोय. एकच राजा इथं जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथं जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या शिवबाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केलं तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे, प्राणपणाने लढले मावळे, भरवसा त्या राजावर.
माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या शिवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या शिवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय.
गड किल्ल्याच्या दगडावर.
जय भवानी.
जय शिवाजी.